राम राम जी, शुभ दुपार सर्वांना. चला या जेवायला, मस्तपैकी जेवण चाललंय. आणि जेवणामध्ये काय मी आज रेसिपी टाकलेली नाहीये ह्याची, काय बनवलंय त्याची बरं का. हे बघा मस्तपैकी बनवली आपली मेथीची भाजी. हा का बघा छानपैकी मेथीची भाजी बनवलेली, डाळ टाकून, हिरवी मिरची, लसण मस्तपैकी आणि डाळ टाकून हे आपले ह्याचे लाडू बनवलेले, काय म्हणतात ते, हे लाडू आहेत तिळाचे. हे काय असे झाकून ठेवल्यात, कारण काल रोहनने खाल्ला होता, रिशूने राहिला होता, तर खाल्ला होता तो पण, हा ऋषीने पण खाल्ला होता, पण घेतलंय. आणि ही आपली रात्री बनवलेली भाजी काय मिक्स व्हेज. मिक्स म्हणजे बटाटा. आता ह्याची रेसिपी तुम्हाला उद्या येईल बरं का सकाळी, कारण आता थंडीमुळे काय मी व्हिडिओ बनवत नाही ना जास्त, बनवून ठेवते मग आपले टाकत असते. तर ह्याची रेसिपी तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओला येईल. तर ही बनवलेली आपण बटाटा, वटाणा, अजून ते काय बरं चार भाज्या आहेत बघा ह्याच्यात, चार आहेत. आता ते तुम्हाला उद्या रेसिपी आल्यावर तुम्हाला कळलंच ते कोणची भाजी आहे, तर बघा जाऊन रेसिपी उद्या. <laughs> तर आता आणि हे बघा मी बनवल्यात मस्तपैकी घी लावून रोट्या, सुकून गेलं घी सुद्धा, काय गारच थंडच तेवढं आहे. तर सकाळी बनवलं त्या का रोट्या ऋषीसाठी आणि जवरीच्या भाकरी माझ्यासाठी. तर हे असं
दे की मम्मी मला पण.
असं जेवण आहे बघा आपलं मस्तपैकी आजचं. हे जेवायला सगळ्यांनी मस्त भूक लागली आता लय. आणि भूक का लागली सांगू का? सांगते पहिलं मी ऋषीला जेवायला वाढते, जेवायला वाढते पहिले त्याला ऋषीला. तर चला हे बघा मस्तपैकी असं ऋषीला वाढलेलं आहे जेवायला. घेवड्याची घेवड्याची बटाट्याची, वाटाण्याची आणि बीन्स काय असते त्याची भाजी, एक तर डाळ मेथी मेथीची भाजी, मस्त तिळाचे लाडू स्वीटमध्ये आणि घी लावून रोट्या. तर आजचं असं रिशवाची आपल्या रिसुड्याची थाळी तर हे देते त्याला. आणि ही माझी थाळी, ही त्याची थाळी आणि ह्या का ही माझी थाळी. तर माझ्या थाळीमध्ये दाखवते तुम्हाला काय आहे.
हे चर्चा एवढं
ज्वारीची भाकरी इथं ठेव ना, इथं ठेव बस. ज्वारीची भाकरी, घेवड्याची भाजी आणि मेथीची भाजी. तर मी असं घेतलेलं आहे जेवण. आणि या जेवायला आज असं जेवण चाललेलं आहे बघा आमचं.
रिशूचं पण हे काय, रिशू रिशूचं तोंड असं रिशूचं तोंड असं का झालंय माहितीये का?
हम्म हाय. आता कुठून होतं?
रिशू मंदिरात पण ठेवायचं. थांब एक मिनिट. तर चला मंदिरात ठेव राहिलं होतं ठेवायचं, तर ठेवलंय आपण भाजीचा निवद. आणि ह्या का रिशूचं चाललेलं आहे मस्त जेवण.
हाय. या सगळे जेवायला.
हा कसं आहे जेवण? भाजी कशी झाली आहे? छान झाली आहे ना? मीठ कमी असणार, मीठ कमी. हा बरोबर आहे का? तर ऋषीचं तोंड असं का झालं? ह्या का दाखव इकडं. <laughs> रात्रपाळी करून आलेला आहे ऋषी, रात्रपाळी करून आलाय. तर आजचं जेवण असं आहे. आणि मी पण घेतले जेवायला वाढून, एक भाकरी घेतलेली आहे, दोन केल्यात पण एक घेतली भाकरी ज्वारीची, भाजी नाही घेतली. तर चला आता मी पण हा
मेथी पण बढिया बन रही है. मेथी पण बढिया बन रही है.
ठीक, मेथी पण बनली छान.
हम्म.
आणि ती घेवड्याची रात्री मिक्स भाजी बनवलेली ती छान झाली आहे ना?
ते पण हम्म.
चला मस्त झाली आहे म्हणतोय. हाय नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा बर का. चला आज साडी घातलेली आहे. हा तर आज साडी काय घातली माहितीये का? आज साडी घातलेली आहे. काय नाही, रील्स बनवायचे होते, व्हिडिओ बनवायचे होते, त्याच्यामुळं दुसरं काही नाही. हा कशी वाटते सांगा. मी उभं राहून दाखवू का? दाखवते उभं राहून. साडी घातल्यावर मला नाही येत. ह्या का साडी, ह्या का कशी दिसती? थांबा लांबून दाखवते, अशी इकडे ठेवून दाखवते अशी. असं
मी आपण कशाला दाखवते?
दिसते का मी?
हा, छान वाटते.
हा का छान वाटते. हा ऋषी म्हणतोय छान वाटते साडी मम्मी. तर ह्या का अशी साडी नेसलेली आहे मी, छान दिसली आहे ना बघा. तर कशी वाटली साडी ते पण सांगा बरं का. हा आणि या जेवायला सगळ्यांनी. चला आता जेवण करते मी. मस्त मला लागलेली आहे भूक, कारण नाचली ना लय, त्याच्यामुळं नाचल्यामुळं लय भूक लागली.
कुत्रा आला.
हा
चल सांडू, चल चल.
तसंच करतो ते वरूनच येतो बघ. तर या सगळ्यांनी जेवायला चाललंय जेवण माझं. हम्म छान वाटते साडी, चांगली तयार झाली ना मी. केस आपली ओरिजिनल आहेत हा हे.
<laughs> ओरिजिनल आहे. हा, अशी कुरळी कुरळी केस आहेत ह्या काही. हा, अजून काय ह्याला डाय बी केलं नाही बरं का. म्हातारी झाली या, <laughs> पोरं एवढी मोठी मोठी झाली ह्या का. पण माझे केसच नाहीत अजून पांढरी झाली, पिकलीच नाहीत अजून. एखादा एखादा असेल कुठंतरी, पण अशी पिकली नाहीत, त्याच्यामुळं हे केस ओरिजिनल आहेत. अजून मेहंदी ती डाय बी अजून काय लावलं नाही. हा, तर हा जेवाय घेतलंय मी मस्तपैकी. ये जेवायला सगळ्यांनी. हा का, मस्त मेथीची भाजी, ह्यात भोग लावला ना मंदिरात, आणि घेवड्याची आणि रोटी. आज हे केलं स्वयंपाक. तर मग म्हणलं आज जरा जेवता जेवता व्हिडिओ करावा म्हणलं. व्हिडिओ बनवल्यात बरं का मी. हा, ते नाचायचे नाचायचे व्हिडिओ बनवल्यात मस्तपैकी. जाऊन बघा बरं का, टाकणारे लय दिवसातून, कारण आज
डान्स डान्स
हा डान्स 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 कशाचा आपण केलाय. <laughs> ये जेवायला सगळ्यांनी. मस्त केला डान्स, तेव्हा मग भूक लागली लय. अजून काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना? बरेच असेल आणि बरेच राहा बरं का. दोघं बसले काय दिवशी रात्र पाळी आहे आणि माझे दिवस माझे सारेच पाळी आहे ना.
सर्वच पाळी.
माझी सर्व पाळी काय आहे सांगते
एक एक एकची रात्रीची.
सांगते. हा, ह्यो जातो रात्र पाळीला, ह्याचा स्वयंपाक वेगळा, गरमागरम करायचं आणि खायला घालायचं, ह्याचा वेगळा रात्रपाळीचा, दिवसभर ह्याचा असतं. मग दिवसभर तो काम करून इकडे येतो रात्रीच्या, म्हणजे संध्याकाळी सुट्टीच होती ना सात वाजता. मग रात्रीच त्याचं जेवण इथं <laughs> बनवायचं एक टाइम, एक टाइम कॅन्टीनमध्ये, कारण थंडी लई आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं बाबा कॅन्टीनमध्ये जेवत जावा एक टाइम, गरम गरम जेवायला मिळेल, है का नाही. आणि इकडं पाच मिनिटं जरी झालं तर लगेच गार पडतंय जेवण, त्यामुळं व्हिडिओ लय मस्त बनवलाय का. हम्म, बघा बघा आता टाकणार आहे.
पहिले जेवण करावं म्हणलं, मग टाकावं चॅनलला. थंडीमुळे काय लय दिवस बनवलेच नव्हते. हम्म बघा साडी छान दिसते, छान दिसते ना? मला येतच नाही साडी नेसायला नीट. आणि चांगली दिसते का सांगा साडी, मस्तपैकी कमेंट करू ना. घ्या आता काळजी, कारण मला अजून आहे ना लय काम आहे. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जेवण कसं वाटलं ते पण सांगा बरं का. हा, कारण आता मी एक फोटो काढणार आहे. <laughs> चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय करा ऋषी, बाय कर.
बाय.